व्यक्तीची प्रतिष्ठा आणि सुरक्षा यासाठी शिक्षण आवश्यक असल्याचं सांगत उपेक्षित आणि वंचित मुलींच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष देण्याचं राष्ट्रपतींचं आवाहन. शिक्षक दिनानिमित्त नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशभरातल्या सहासष्ट शिक्षकांचा सन्मान. देशाप्रतीचं प्रेम विद्यार्थ्यांमध्ये रुजवून सशक्त समाजाची उभारणी करण्यात शिक्षकांचं महत्त्वाचे योगदान. शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला पंतप्रधानांचा शिक्षकांशी संवाद. देशात आज ईद आणि ओणमचा उत्साह, राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीत भारताचा युकी भांबरी आणि न्यूझीलंडचा मायकल व्हिनस जोडीचा ब्रिटिश प्रतिस्पर्धी जोडी करून उपांत्य फेरीत पराभव. आणि आशिया चषक हॉकी स्पर्धेत सुपर फोरमध्ये भारताची मलेशियावर चार एक न मात. नमस्कार.